नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड येथील गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या वतीने वृक्ष संवर्धन दिंडी संपन्न. पिंपरी चिंचवड येथे गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या वतीने पिंपळे गुरव येथील एट टू एटी उद्यानाच्या बाजूला प्रथम वृक्षमित्र अरुण पवार व डॉक्टर भारती चव्हाण यांनी वृक्ष पालखीचे पूजन केले. यावेळी दिगंबर राणे यांनी गणेश वंदना सादर केली. वृक्षदिंडीमध्ये मंडळाचे कोर कमिटी सदस्य अण्णा जोगदंड यांनी आपल्या शर्टवर पर्यावरण जागृतीचा संदेश लिहून उपस्थितांचे लक्ष वेधले. हरिभक्तपरायण रामदास साबळे महाराज यांनी संत तुकारामाची भूमिकेत सहभाग घेतला. किरण कांबळे यांनी डोक्यावर झाड, तोंडाला ऑक्सिजनचा मास्क लावून पर्यावरणाचा संदेश दिला. यावेळी वृक्षमित्र अरुण पवार व डॉक्टर भारती चव्हाण यांनी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. वृक्षमित्र अरुण पवार यांनी पाचशे झाडे मोफत दिली. या वृक्ष लागवडीमध्ये मराठवाडा जनविकास संघ, एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन असोसिएशन तसेच तिरंगा क्रीडा मित्र मंडळ यांनी सहभाग घेतला. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण, वृक्षमित्र तथा मराठवाडा जनविकास संघाचे अध्यक्ष अरुण पवार, कोर कमिटी सदस्य तानाजी एकोंडे, सचिव राजेश हजारे, भरत शिंदे, गोरखनाथ वाघमारे, गुणवंत कामगार काळूराम लांडगे, संगीता जोगदंड, लक्ष्मण इंगोले, अशोक सरतापे, संदीप पलकम, शिवाजी पाटील, अण्णा गुरव आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास किरण कांबळे, नीनाभाऊ दुधाळ, कृष्णा परीट, रमेश बंड, राजू उभे, विलास चोपडे, हरिभक्त परायण शामराव गायकवाड, राऊत महाराज, कुदळे महाराज, सिराजभाई मुलाणी, बळीराम कातगळे, नंदकुमार धुमाळ, अमोल लोंढे, दत्तात्रय धोंगडे, सूर्यकांत कुरुलकर, किशोर अटरगेकर, संदीप पाटील, संतोष नलावडे, अनिता पांचाळ, सुरेश कंक, बाळासाहेब साळुंखे, मोहम्मद शरीफ मुलाणी, अण्णा जोगदंड, महेंद्र गायकवाड, श्रीकांत कदम आदी उपस्थित होते. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
Audio Jungle.